हॅलो, कोकणात फिरायला जायचा विचार असेल तर मी तुम्हाला एक सुंदर जागा सुचवते. Malvan तालुक्यात असणाऱ्या तोंडवली येथे गजाली beach रिसॉर्टमध्ये मागच्या आठवड्यात आम्ही थांबलो होतो. स्वच्छ, नीटनेटक्या आणि सुंदर अशा A C, non A C room यांच्याकडे अवेलेबल आहेत. रिसॉर्टच्या सीट आउट एरियामधूनच आपल्याला हा सुंदर समुद्रकिनारा दिसतो. हा समुद्रकिनारा अतिशय शांत आहे. इथे पर्यटकसुद्धा खूप कमी येतात. एक कमाल भारी सूर्यास्त इथं अनुभवला. यांच्याकडे तुम्हाला घरगुती पद्धतीने शाकाहारी, मांसाहारी, कोकणी पद्धतीचं जेवण आणि नाश्ता बनवून मिळतो. अतिशय चविष्ट घावणे मी इथे खाल्लेले आहेत. इथे समुद्रात बोट सफरसुद्धा अवेलेबल आहेत, ज्यामध्ये तुम्हाला संगम पॉईंट, कवडा रॉक, शिंपला पॉईंट आणि डॉल्फिन सफरसुद्धा घडवली जाते. नेक्स्ट kokantripसाठी तोंडवलीला नक्की जा. Thank you.